अंबरेश्वर महाराष्ट्रातील एक अतिशय प्रसिद्ध आणि हजारो वर्षापूर्वीचे प्राचीन शिवमंदिर. अद्वितीय स्थापत्यशैलीमुळे, प्राचीनतेमुळे आणि कलाकुसरीमुळे हे इतिहास, कला, धर्म आणि परंपरा यांचे संगमस्थान मानले जाते. जय शिवराय. मी Vlogger Teju घेऊन आले तुम्हाला मुंबईतील अतिप्राचीन अशा शिवमंदिरामध्ये, म्हणजेच अंबरनाथचे अंबरेश्वर. तसं आपण सुरुवातीला पाहिलंच की कशा प्रकारे हे मंदिर आहे आणि आज आत्ता मी या मंदिराच्या इथे आली आहे आणि सकाळच्या आत्ता 6:30 वाजलेत. 6चा टायमिंग आहे मंदिर ओपन होण्याचा आणि मी सकाळीच आले कारण पहाटेचं दर्शन खरंच खूप छान असतं, वातावरण खूप सुंदर असतं आणि तेच वातावरण अनुभवत आपण दर्शन घेऊन येणार आहोत. आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे मी आत जाऊन सरळ दर्शन घेऊन येते. बाहेर आपण अशा बाहेरही शिवपिंड वगैरे आहे, ते आपण दाखवू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला वेळ न घालता आत जाऊन दर्शन करून येते आणि मग तुम्हाला या मंदिराचा इतिहास सांगते. छान असे दर्शन घेऊन मंदिराच्या दुसऱ्या बाजूने आपण बाहेर येतो, पण आपले दर्शन इथे पूर्ण होत.
मंदिराच्या ज्या बाजूने आपण आत प्रवेश केला तिथे समोर ही शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. एक प्राचीन मोठे शिवलिंग आणि त्याच्या आजूबाजूला अनेक छोटी शिवलिंगे आहेत आणि त्यालाच लागून गणपती बाप्पाचे छोटेसे मंदिर. बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेतल्यावर आपण मंदिराच्या मागच्या बाजूला येतो, जिथे आपल्याला दत्तांची छान मूर्ती पाहायला मिळते. चला आता मंदिराबद्दल थोडी माहिती घेऊयात. अंबरनाथ येथे स्थित असलेले हे ambarnath shiv mandir मुंबईपासून अगदी जवळ असलेले प्राचीन शिवमंदिर आहे. मंदिराच्या इतिहासाकडे जर आपण नजर टाकली तर खूप प्राचीन असा इतिहास आहे या मंदिराचा. मंदिराची निर्मिती 11व्या शतकातील आहे. 1060 साली या मंदिराची स्थापना करण्यात आली आणि स्थापनेचा काळ किंवा स्थापना कोणत्या वेळी करण्यात आले याचा शिलालेख याच मंदिरामध्ये आहे. मंदिर एका मोठ्या दगडामध्ये कोरून बनवण्यात आले आहे. शिलाहार वंशाचे राजे चित्तराज यांनी 11व्या शतकात मंदिराचे बांधकाम सुरू केले, जे त्यांचा पुत्र मुमुन्नी याने पूर्ण केले. हे मंदिर भूमिजा शैलीतील बांधकामाचे उत्तम उदाहरण आहे. खूप छान दर्शन झालं आणि सकाळची वेळ आहे त्यामुळे अजूनही छान मोकळं असं मनमोहक वातावरण आहे. पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि सिटीपासून थोडंसं लांब आणि थोडं दूर असल्यामुळे इथे पूर्ण गावसारखं आपल्याला वातावरण मिळतं. क्लायमेट खरंच खूप सकाळचं छान असतं आणि ज्या नॉर्मली आपल्याला पक्षी बघायला मिळत नाही ते आपल्याला इथे बघायलाही मिळतात आणि त्यांचा आवाजही अनुभवायला मिळतो.
दर्शनही खूप छान झालं, तुम्हाला माहितीही कळाली या मंदिराबद्दल. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की या. आणि इथे येण्याचा संपूर्ण ऍड्रेस किंवा स्टेप बाय स्टेप आपण कसं येऊ शकतो हे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नीट सविस्तर असं मी दिलेलं आहे. सो नक्की व्हिजिट करा. आणि पुढचा ब्लॉग किंवा पुढचं लोकेशन आपलं काय असेल किंवा पुढची गडकोट मोहीम कोणती असेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.